भाजपकडून लवकरच राष्ट्रीय अध्यक्षाची घोषणा केली जाणार आहे आणि त्यासाठी अनेक नावांची चर्चा सुरू आहे. विविध निकषांच्या आधारावरून भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाणार आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी कुणाची नावं चर्चेत आहे आणि त्यामागची कारणं काय आहेत बघूया.
भाजपकडनं लवकरच नवीन राष्ट्रीय अध्यक्षांची घोषणा होणार आहे. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात ही घोषणा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पक्षाच्या आगामी धोरणांवर आणि निवडणुकांवर प्रभाव पडणार आहे. त्यामुळे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी अनेक नावं चर्चेत आहेत. दग्गुबत्ती पुरंदेश्वरी आंध्र प्रदेशच्या भाजपच्या अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री आहेत. त्या दक्षिण भारतातल्या एक प्रभावी महिला नेत्या आहेत. त्यांच्या वक्तृत्व कौशल्यामुळे दक्षिणेतील सुषमा स्वराज म्हणून त्यांना ओळखलं जातं. वनाथी श्रीनिवासन भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि तामिळनाडूमधील कोइंबतूर दक्षिण विधानसभा क्षेत्राच्या आमदार आहेत. त्यांनी कमल हासन यांना पराभूत केलं होतं. जी किशन रेड्डी केंद्रीय मंत्री आणि तेलंगणातले वरिष्ठ भाजपचे नेते. त्यांचं संघटन कौशल्य आणि दक्षिण भारतातील प्रभाव लक्षात घेता त्यांचं नाव चर्चेत आहे. के लक्ष्मण भाजपचे वरिष्ठ नेते आणि तेलंगणातले माजी प्रदेशाध्यक्ष. त्यांचं संघटन कौशल्य आणि दलित समाजातल्या प्रभावामुळे त्यांचं नाव चर्चेत आहे. संजय बांदी तेलंगणातील भाजपचे प्रदेशाध्यक्ष. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं राज्यात आपली उपस्थिती वाढवली. शिवराज सिंग चौहान मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते. त्यांचे प्रशासनिक अनुभव आणि संघटन कौशल्य पक्षासाठी महत्वाचे आहे. भूपेंद्र यादव केंद्रीय मंत्री आणि पक्षाचे महासचिव. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे त्यांचं नाव अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. धर्मेंद्र प्रधान केंद्रीय मंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते. त्यांच्या संघटन कौशल्य आणि ओबीसी समाजातल्या प्रभावामुळे ते देखील चर्चेत आहे. RSS या निवडीमध्ये महत्वाची भूमिका बजावतो. पक्षाच्या विचारसरणीशी सुसंगत आणि संघटनेशी निष्ठावान नेत्याची निवड करण्यासाठी RSS आपलं मार्गदर्शन आणि सल्ला देतो. दक्षिण भारतातील प्रभाव वाढवण्यासाठी भाजप दक्षिणेतील नेत्याला अध्यक्षपदी नेमण्याचा विचार करू शकतो. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी महिला नेत्या अध्यक्षपदी येण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात दलित नेतृत्वाची कमतरता असल्यानं दलित समाजातील नेत्याला संधी दिली जाऊ शकते आणि संघटन कौशल्य आणि अनुभव असलेल्या नेत्याची निवड होण्याची शक्यता आहे. Amit Shah यांच्याकडनं राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्र हातात घेतल्यानंतर JP नड्डांना अनेक मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. नड्डा यांनी पक्षाध्यक्षपदाची धुरा स्वीकारल्यानंतर पंतप्रधान मोदी आणि Amit शहांबरोबर प्रभावी कार्यसंबंध प्रस्थापित केले. आता पक्षाची धुरा कुणाकडे सोपवली जाणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय.
कोण असणार भारतीय जनता पार्टीचा नवीन राष्ट्रीय अध्यक्ष, याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. या निवडीमुळे पक्षाच्या आगामी वाटचालीवर मोठा प्रभाव पडणार आहे. मग ते वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणूक म्हणा किंवा 2029ची लोकसभा निवडणूक म्हणा. तसेच नवीन नेतृत्वासमोर पक्ष संघटनेत एकजूट राखण्याचा आणि विरोधकांना प्रभावी उत्तर देण्याचा मोठा आव्हान असेल.
काय असणार भाजपची रणनीती, कोण असेल हा नवीन नेतृत्व, ह्या पुढच्याच काही दिवसात समजणार. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील भिश बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.